तिळाला भेटली गुळाची साथ, आम्हाला भेटली तुमची साथ. जसं तिळागुळाचा लाडू गोड चविष्ट झाला, तुमची साथ मिळून जीवनामध्ये आनंद मिळाला, अशी तुमची साथ सदैव राहावं, तुमचं प्रेम नेहमी राहावं. त्यासाठी तिळगुळ घ्या, गोड गोड बोला आणि असेच प्रेम सदैव राहू द्या. आणि पार्थ मराठा वधूवर सूचक केंद्रात ज्यांचे मुलं मुली लग्नाचे बाकी आहे त्यांनी येत राहा. आम्ही तुमच्यासाठी सदैव अनुरूप स्थळ देण्याचा प्रयत्न करणार आहे, पण त्यासाठी तुमचं प्रेम आणि तुमचं येणं तितकं गरजेचं आहे. तुमचं प्रेम आहेच माझ्यावर, त्यात शंका नाही, पण त्यासाठी फक्त त्या प्रेमात वाढ होण्यासाठी एकदा तरी भेटीला या. आमचे ऑफिस सिद्धार्थ गार्डनजवळ कार्तिक हॉटेल शेजारी छत्रपती संभाजीनगरला आहे. संपर्क नंबर 9403414087. Parth Maratha वधूवर सूचक केंद्राचे संचालक मी रावसाहेब सोनवणे. आज मकर संक्रांतीनिमित्त सर्वांना मंगलमय शुभेच्छा देतो आणि तुमच्या आमचं जे प्रेम आहे ते सदैव असंच राहावं ही अपेक्षा करतो. तर या आज मकर संक्रांतीनिमित्त ज्यांचे मुलं मुली लग्नाचे बाकी आहे त्यांच्यासाठी आज आम्ही मोफत सेवा पण देत आहे. तसेच ज्या मुलामुलींना नाव नोंदणी करायची आहे, आज मकर संक्रांतीनिमित्त 500 रुपयाची सूट पण देण्यात आलेली आहे. या सुवर्ण संधीचा सर्वांनी लाभ घ्यावा आणि प्रत्येकाला त्याच्या त्याच्या योग्यतेप्रमाणे स्थळ मिळावं यासाठी आम्ही सदैव प्रयत्न करत आहे. सकाळी 10 ते संध्याकाळी 6 वाजेपर्यंत ऑफिस चालू असते आणि आपली parthmaratha.com नावानं वेबसाईट आहे. पार्थ मराठा वधूवर सूचक केंद्र या नावानं ग्रुप आहे. पार्थ मराठा वधूवर सूचक केंद्र या नावानं यूट्यूब चॅनल आहे. इंस्टाग्रामवर काही व्हिडिओच्या माध्यमातून माहिती देत असतो. तसेच फेसबुक असे अनेक माध्यमातून आपणापर्यंत मी पोहोचलो आणि तुमचं जे प्रेम मला मिळालं ते पैशाच्या खूप काही पलीकडं आहे. म्हणून मी पैशापेक्षा तुम्हाला सर्वांना प्रथम प्राधान्य देतो. म्हणून जे पालक मुलं मुली पैसे भरू शकत नाही त्यांच्यासाठी मी असे नेहमी सणानिमित्त, वाढदिवसानिमित्त अशी मोफत सेवा देतो. तसेच प्रत्येक रविवारी मी मुलामुलींना अनुरूप जोडीदार देण्यासाठी प्रयत्नशील असतो आणि पूर्णपणे रविवार हा मोफत असतो. तसेच आता शनिवारी मुलामुलींना योग्य असं मार्गदर्शन करून मोफत मार्गदर्शन करून कौन्सलिंग चा जो प्रकार आहे, समजा मुलं मुली ऐकत नाही पालकांचे, मग त्यासाठी त्यांनी जर आमच्याकडं आणलं तर शनिवारी, प्रत्येक शनिवारी मुलामुलींना गायडन्स करून योग्य असं माहिती देऊन अनुरूप जोडीदार देण्यास आम्ही प्रयत्न करत असतो. तर या सर्व संधीचा आपल्या मराठा समाजातील मुलामुलींनी लाभ घ्यावा आणि हा लाभ घेण्यासाठी आमची ऑफिस आहे समर्थनगरला, कार्तिक हॉटेल शेजारी, छत्रपती संभाजीनगर. संपर्क नंबर परत एकदा सांगतो, 9403414087. तुमच्या प्रेमामुळेच आज मी एवढं काही कार्य उभं करू शकलो. आज आमची मुख्य शाखा छत्रपती संभाजीनगरला आहे, तसेच दुसरी शाखा पश्चिम महाराष्ट्रात कराडला आहे. आज कराड शाखेत 4-5 मुली काम करतात आणि अनुरूप स्थळ देण्याचं तेही प्रयत्न करतात. तसेच इथं छत्रपती संभाजीनगरला 4 मुलं आहे, 4-5 जणांचा स्टाफ आहे. अशा पद्धतीनं सर्व सेवा देण्याचं काम करतात. कळत नकळत सेवेमध्ये कुठं कमतरता पडली असेल तर नाराज होऊ नका. तिळगुळा घ्या, गोड राहा आणि असंच प्रेम सदैव असू द्या आणि एकदा तरी आमच्या ऑफिसला भेट द्या. आणि सर्वांना आज मी तिळगुळानिमित्त, संक्रांतीनिमित्त तिळाचं आणि गुळाचा लाडू खाण्यासाठी आणि तुमच्या भेटीसाठी मी आतुर झालेलो आहे. तर निश्चित आज भेट द्यायला ऑफिसला या आणि तिळगुळ घ्या, गोड गोड बोला आणि अनुरूप जोडीदार निवडा.